येथील जी घटना घडली, बारा वर्षाची चिमुरडी आणि तिच्यावर बलात्कार केला, बलात्कार करून तिचा खून करून टाकला. अत्यंत अमानवी अशी दुर्दैवी, दुःखद, क्लेशकारक. कधी कोणी या संदर्भात प्रत्येकाला दुःख झालंय, केवळ आदिवासी समाजाला, केवळ त्या गावाला दुःख झालंय, विरवड्याला अशा प्रकारची परिस्थिती नाही. तर या दृष्टिकोनातून शासनाने कायदा कडक करावा आणि त्या त्याची पावलं शासनाने उचलली पाहिजे. तर लोक म्हणतात चौकात फाशी द्या, आता ते काय असेल सरकार आणि न्यायालय काय असेल ते कळवेल, पण कडक या दृष्टिकोनातून भूमिका शासनाने घेतली पाहिजे, ही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा.
भाईसाहेब, राज्यामध्ये महिलांवर आणि जे लहान अल्पवयीन मुली आहे यांच्यावर जे घटना घडण्याचे वारंवार प्रकार होतो, याकडे कसं पाहता आपण?
हो, घटना वाढल्या आहेत ही वस्तुस्थिती आहे, पण आता त्याच्यात राजकारण न आणताना केवळ ही शासनाची जबाबदारी आहे का, समाजाची देखील काही जबाबदारी आहे. ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या पद्धतीने त्यांच्यावर रेप होणं हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. समाजाने देखील या संदर्भात एक जागृती निर्माण केली पाहिजे. राजकारणी लोक असतील, डॉक्टर असतील, व्यावसायिक असतील, शिक्षक असतील, त्या सर्वांनी जर सहकार्य केलं तर मला वाटतं की Maharashtra त जे आज प्रमाण वाढलेलं आहे ते प्रमाण रेपचं किंवा याचं हे कमी होईल असं मला आशा वाटतं.